मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये महत्त्वाचा एक बदल झालेला आहे. आजपासून नवीन नियम लागू झालेला आहे. घरात या पाच वस्तू असतील तर या महिलांना जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो मिळणार नाही. तेच आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत की नेमक्या अशा कोणत्या पाच वस्तू ज्या महिलांच्या घरामध्ये आहेत त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो मिळणार नाही. तर सर्वप्रथम ज्या महिलांना अगोदर कोणत्याही लाडकी बहीण योजनेचे कुठलेही पैसे जमा झालेले नव्हते त्यांना जानेवारी महिन्याच्या पंधरा तारखेच्या नंतर पंधरा तारखेच्या नंतर तेरा हजार रुपये जे वाटप आहे सहावा आणि सातवा हप्ता एकत्र त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि या ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक एकत्रित उत्पन्न जे आहे अडीच लाखापेक्षा अधिक आहे अशा महिला यांसाठी पात्र नसणार आहेत. तसेच ज्या महिलांकडे पिवळे किंवा रे केशरी रेशन कार्ड नव्हते त्या महिलांना त्या महिलांनी जर आयकरदाता असेल म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न जर त्या महिला भरत असतील तर त्या महिलासुद्धा यासाठी पात्र नसणार आहेत. किंवा ज्या महिलांना अगोदर कोणत्याही शासकीय योजनेचे पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम असलेली कोणत्याही योजनेचा जर लाभ मिळत असेल त्या महिलांसुद्धा यासाठी पात्र नसणार आहेत. त्यानंतर कुटुंबातील कोणत्याही महिलेच्या नावावर किंवा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर जर चारचाकी वाहन असेल तर त्या महिलासुद्धा या योजनेतून वगळल्या जाणार आहेत. आणि राहिली दुसरी गोष्ट, सर्वात मोठी गोष्ट, जर कोणीही जर आपल्या कुटुंबामधील जर कोणी शासकीय सेवेमध्ये असेल, जसं की शासकीय, निमशासकीय, वक्फ, त्यानंतर बोर्ड, कॉर्पोरेशन, त्यानंतर उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक यामधून जर आपल्या घरातील किंवा कुटुंबातील कोणताही व्यक्ती जर असेल तरीसुद्धा आपण या योजनेसाठी पात्र नसणार आहे. आणि या योजनेतील जो पात्र ज्या महिला आहेत त्यांना सहावा आणि सातवा जो हप्ता आहे तो पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जर मुख्यमंत्री परत जर महाविकास महायुतीचा जर मुख्यमंत्री जर झाला तर त्यांना एकवीसशे रुपये प्रति महिना एवढं जे मानधन देणार होते त्याप्रमाणे न देता अद्याप तरी बजेट सादर होईपर्यंत, आपल्या भारताचे बजेट सादर होईपर्यंत त्या महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना एवढी जी रक्कम आहे ती देणार असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यांनी असे जाहीरसुद्धा केलेले आहे. काही दिवसापूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये अद्याप तरी कुठलेही बदल आम्ही केलेले नाही, परंतु जर यामध्ये जर कोणी पात्र नसतानाही सुद्धा जर लाभ घेत असेल तर त्याचा आम्ही लवकरच सर्वे करणार आहोत. लाडकी बहीण योजनांना जर कधी ज्या बँकेंनी पैसे देण्यास जर टाळाटाळ केली तर त्या बँकेवर सुद्धा कारवाई करण्याचे जे आदेश आहे ते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेले आहे. आणि सर्वात मुख्य म्हणजे जर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जर जास्त असेल तर त्या महिला यासाठी आत्ताच अपात्र ठरणार आहेत आणि त्यांना येणारा जो समोरचा जो हप्ता आहे लाडक्या बहीण योजनेचा तो मिळणार नाही.
त्यानंतर यासाठी मोठी अद मोठ मोठी अट अशी होती की जर कोणी कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असेल किंवा जर निवृत्तीवेतन जर घेत असेल तर त्या महिलासुद्धा, म्हणजे कुटुंबामधील कोणताही व्यक्ती निवृत्तीवेतन म्हणजे जर पेन्शनधारक जर असेल तरीसुद्धा त्यासाठी त्या महिला पात्र नसणार आहेत. त्यानंतर कुटुंबातील सदस्य किंवा कुटुंबातील महिलेच्या नावावरती चारचाकी वाहन नसावे. यामध्ये ट्रॅक्टरला सूट देण्यात आलेली आहे, कारण ट्रॅक्टर हे शेतीसाठी लागणारे एक महत्त्वाचं साधन आहे. ज्यानंतर वरीलप्रमाणे जर कधी समजा मी सांगितल्याप्रमाणे यामध्ये कोणत्याही जर महिला महिलांकडे चारचाकी वाहन नसेल, आयकर आयकर भरणारा आयकरदाता नसेल किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये अडी वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वरती जर नसेल तर त्या संपूर्ण महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आणि त्यांना सहावा आणि सातवा जो एकत्रित हप्ता आहे तो लवकरच पंधरा जानेवारीला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथरावजी शिंदे हे वितरित करणार आहेत करणार आहेत. आणि ज्या महिलांच्या अद्यापही आधारला बँक अकाउंट लिंक झालेलं नाही त्यांनी लवकरात लवकर आधारला बँक अकाउंट लिंक करून घेऊन त्यांच्या जो ई के वाय सी प्रोसेस आहे ती कंप्लीट करून त्यांना येणारा जो सहावा आणि सातव्या हप्त्याची जो लाभ वितरणाचा जो रक्कम आहे ती त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. आणि यासाठी जर आपला आधारला जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर यासाठी एक स्वतंत्र एन पी सी आय पोर्टलसुद्धा चालू करण्यात आलेले आहे, ज्या अंतर्गत लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यास महिलांना कुठलाही त्रास होणार नाही आणि लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये त्यांची जी रक्कम आहे ती जमा करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांकडून परत एकदा हमीपत्र मागवण्यात येणार असून ज्या महिला यासाठी खरोखरच पात्र असणार आहे त्याच महिलांना यानंतर आता जो येणारा लाभ आहे तो मिळणार असल्याचे संकेत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी बोलता वेळेस पत्रकार परिषदेमध्ये दिलेले आहेत. त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की सध्या तरी लाडकी बहीण योजनेचे कोणतेही निकष आम्ही बदललेले नाहीत, परंतु लवकरच त्यांच्याकडून हमीपत्र मागून आता ज्या महिला यासाठी खरोखरच पात्र असणार आहेत त्याच महिलांना आता येणारा जो समोरचा सहावा आणि सातवा सातवा हप्ता आहे तो आम्ही देणार आहोत. आणि यासाठी हमीपत्र सादर करण्यासाठी एक स्वतंत्र पोर्टल आम्ही तयार करणार आहोत, ज्या अंतर्गत ज्या महिला खरोखरच पात्र असणार आहेत त्यांचे आधार कार्ड आणि त्यांचा जो थंब प्रिंट आहे तो घेणार असून या प्रोसेसमार्फत जे डुप्लिकेट अर्ज भरलेले होते, ज्या महिलांनी डबल अर्ज भरलेले होते किंवा ज्या महिला पात्र नसताना सुद्धा अर्ज भरलेले होते, जे पुरुषांनी बरेच यामध्ये अर्ज केल्याचे आढळून आलेले होते, त्यासाठी त्या गोष्टीला या थंबप्रिंटमुळे मोठ्या प्रमाणामध्ये आळा बसणार आहेत आणि ज्या महिला खरोखरच पात्र असणार आहेत त्यांना याचा लाभ मिळणार असून या लाडकी बहीण योजनेचा लाभ निरंतर सुरू राहणार आहे. ज्या अंतर्गत जो शासनाच्या तिजोरीवर पडणारा जो आर्थिक भार होता त्यालासुद्धा हातभार लागणार असून ज्या पात्र महिलांना आहे, ज्या पात्र महिला असणार आहेत त्यांना याचा जो हप्ता आहे तो सुरळीत मिळणार मिळणार असल्याची जी घोषणा आहे ती अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथराव शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सामूहिक बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे.